नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे आणि अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा उत्सव अर्थातच दिवाळी. आणि या दिवाळीच्या उत्सवाची सुरुवात होणारा पहिला दिवस साजरा करत असतो तो गोवत्स द्वादशी किंवा त्यालाच आपण गोबारस असेही म्हणतो किंवा Vasubaras असे सुद्धा म्हटले जाते. भारत देश हा कृषीप्रधान देश असून आपल्या देशात आपल्या संस्कृतीत पशुधनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्या संस्कृतीत गायीला मातेचा दर्जा दिलेला असून ती अतिशय पूजनीय अशी मानली जाते. या गोमातेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस अर्थातच वसुबारस. या दिवशी गाय आणि वासरू यांचे पूजन केले जाते. पौराणिक मान्यतेनुसार समुद्र मंथनातून चौदा रत्न बाहेर आली, त्यातील एक असलेली ही कामधेनू. सवत्स गायीचे पूजन करण्याचा हा सर्वोच्च दिवस मानला जातो. वसुबारसपासून खरे तर दिवाळीला सुरुवात होते. यंदा शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी अश्विन कृष्ण वसुबारस साजरी केली जाणार आहे. वसुबारस हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या वसुबारसेच्या दिवशी स्त्रिया व्रतही करताना दिसतात. उपवास करून सवत्स गायीची संध्याकाळी पूजा करतात अथवा सकाळी गाय मिळाल्यास सकाळी देखील पूजा केली तर ती उत्तम मानली जाते. पूजा करताना पुढील मंत्र म्हटला जातो. ततः सर्वमयी सर्व देवकृते मातरम ममाभले शीत फलम कुरु. अर्थातच नंदिनी हे सर्वात्मका व सर्व देवता अलंकृत अशी गोमाता तू माझे मनोरथ सफल कर, असा या श्लोकाचा अर्थ होतो. याच दिवसापासून आकाशकंदील अंगणात सजतो, रांगोळीने अंगण सुशोभित केले जाते आणि दिवाळीच्या सणाला दिमाखात सुरुवात होते. गाय वासरावर जे निर्व्याज प्रेम करते त्या निर्व्याज प्रेमाचं प्रतीक म्हणून या गाय वासराचे पूजन केले जाते. तर आजच्या या व्हिडिओमधून गाय वासराचं पूजन द्वादशीला कशा प्रकारे करावे, त्यासोबतच वास्तुशास्त्रानुसार घरात गाय आणि वासरू यांचा फोटो किंवा प्रतिमा किंवा मग मूर्ती असल्यास ती कुठल्या दिशेला लावावी किंवा मूर्ती कुठल्या दिशेला ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवल्याने काय लाभ संभवतात याबद्दल अधिक माहिती बघूया. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील आज अवश्य करा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. समुद्र मंथनातून प्रकट झालेली ही कामधेनू धर्मशास्त्रात अतिशय वर्णनीय अशीच आहे. तसेच ती वास्तुशास्त्रानुसार सुद्धा महत्त्वाची मानली जाते. या सवत्स गायीचे फोटो किंवा मूर्ती दोन्हीपैकी जे उपलब्ध असेल ती आपल्या घरात ठेवावी, ज्यामुळे सुखसमृद्धी आणि संततीचा लाभ होतो. तसेच घरातील सकारात्मकता देखील वाढीला लागते. गावखेड्यावर जर गोठा असेल तर घरात सुबत्तता नांदलेली आपोआपच दिसून येते, परंतु शहरात मात्र ही गोष्ट जरा अशक्य आहे आणि म्हणूनच अशा या प्रकारचे उपाय सुचवले जातात. वास्तुशास्त्रानुसार गायीची मूर्ती किंवा प्रतिमा घरी आपण पूजा केली तर अनेक शुभलाभ होताना दिसतात.
मूर्ती ठेवणे हे वास्तुशास्त्रानुसार किंवा वास्तुतज्ञांच्या मतानुसार अनेक उपयोगी असेच आहे. मूर्ती ठेवणे हे वास्तुशास्त्रानुसार अतिशय उपयोगी ठरले जाते. फक्त ते ठेवण्याआधी योग्य दिशा कोणती हे आपण जाणून घ्यायला हवं. गाय वासरू घरात असल्यास ते घर सुखाने भरून जाते. असे म्हटले जाते की घरात वास्तुदोष असेल तर त्या वास्तुदोषाचा प्रभाव कमी होण्यासाठी तसेच घरातील कामात स्थिरता येण्यासाठी, कुटुंबाला स्थैर्य लाभण्यासाठी गाय वासरासह फोटो किंवा मूर्ती दक्षिण पश्चिम दिशेला अर्थातच नैऋत्य दिशेला जर ठेवली तर घरात नक्की तुम्हाला वास्तुदोषात कमतरता दिसून येईल. आग्नेय दिशेला जर तुम्ही मूर्ती किंवा प्रतिमा ठेवली तर अशा घरात स्त्रिया आनंदी राहतील आणि ज्या घरात स्त्रिया आनंदी असतील ते घर संपूर्ण आनंदी असेल. जर तुम्ही पूर्व दिशेला गाय वासराची मूर्ती ठेवत असाल किंवा मग प्रतिमा स्थापन करत असाल तर आर्थिक परिस्थिती सुधारण्यास नक्कीच मदत होते. घरात लक्ष्मीचा वास होतो आणि घरात लक्ष्मीची स्थिरताही कायमच बघायला मिळते. त्यानंतर ईशान्य दिशेला जर तुम्ही प्रतिमा लावत असाल किंवा मग गाय वासराची मूर्ती ठेवत असाल, गाय वासरासह पूजन करत असाल तर तुम्हाला संततीची प्राप्ती होतेच होते. अर्थातच ज्या कोणाला कुटुंबात संतती विषयक काही प्रश्न असतील तर त्यांनी ईशान्य दिशेला गाय वासराची मूर्ती जरूर स्थापन करून बघावी. उत्तर दिशेला कुबेराची कृपा प्राप्त होण्यासाठी, समृद्धी वाढीला लागण्यासाठी, समृद्धी प्राप्त करण्यासाठी तुम्ही गाय वासराची प्रतिमा किंवा मग मूर्ती ठेवू शकतात. घराच्या पश्चिमेला जर तुम्ही गाय वासराची मूर्ती ठेवत असाल तर तुमच्या घरातील वातावरण अनुकूल राहते, तसेच उत्पन्नात वाढही होते. आध्यात्मिक वातावरण सुद्धा सुधारते. तुमची मुलं जर तुम्हाला मान देत नसतील किंवा मग ऐकत नसतील, आज्ञाधारक नसतील तर ईशान्य दिशेला गाय वासराची मूर्ती ठेवून किंवा फोटो ठेवून त्याचे पूजन करावे, ज्यायोगे तुमची मुलं आज्ञाधारक बनतील. कुटुंबात जर धनाची, अन्नधान्याची कमतरता असेल तर ती पूर्ण करण्यासाठी उत्तरेला गायवासराची मूर्ती स्थापित करा किंवा मग फोटो लावला तरी देखील हरकत नाही, ज्यामुळे सुबत्ता वाढण्यास मदत होते. दक्षिण दिशेला गायवासराची प्रतिमा स्थापन केल्यास अथवा मूर्ती ठेवल्यास प्रकृती ठीक नसल्यास तुमचे प्रकृती स्वास्थ्य ठीक होण्यास मदत होते, आरोग्य सुधारते. अशा प्रकारे मूर्ती ठेवण्याचे किंवा प्रतिमा लावण्याचे किंवा मग फोटो लावण्याचे उपाय आपण या ठिकाणी जाणून घेतले. गोवत्स द्वादशी या दिवशी आपण पूजन करतो किंवा पूजन करणार आहोत तर त्या पूजेच्या अंतर्गत तर याच पूजेच्या अंतर्गत शहरामध्ये गायवासरू जर मिळाले तर उत्तमच आहे. संध्याकाळपर्यंतच्या ते संध्याकाळी या गायवासरांचे पूजन करावे, त्यांना वड्याचा नैवेद्य खाऊ घालावा. परंतु गायवासरू जर आपल्याला मिळत नसेल तर अशा वेळेस निराश न होता देवघरात एका पाटावर कपडा अंथरावा, त्यावर गायवासरू ठेवून त्याचे मनोभावे पूजन करावे. या पूजेपूर्वी गणपती बाप्पांचे स्मरण करावे व पूजन करावे. त्यानंतर गायवासराचं मनोभावे पूजन करून आपल्या घरात बनवलेले उडदाचे वडे, गवारीच्या शेंगाची भाजी आणि बाजरीची भाकरी यांचा नैवेद्य अवश्य द्यावा. अशा प्रकारे पूजन केल्यास कामधेनूची कृपा आपल्या कुटुंबावर होईलच होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.